आज आपण बनवणार आहोत सत्यनारायण प्रसादाचा शिरा. व्रत वैकल्याचे दिवस आहेत आणि गोडाचे पदार्थ हे लागतातच, तर चला सत्यनारायण प्रसादाचा शिरा बनवूया.
नमस्कार मंडळी, मी सोनम काटवटे Satarchi Sugranच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटी आहे ना ती सुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल, जे नवनवीन व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करत असते त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
आता आपण इकडे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. त्याच्यातील मी थोडं तूप याच्यामध्ये घालते. तूप मेल्ट होऊन दे. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते घालते, काजू, बदाम आणि मनुके वगैरे. आणि हे थोडं आपण हे सगळं तळून घ्यायचं आहे. थोडं मंद आचेवरच घ्यायचं आहे, कारण की मोठा गॅस केला की एकदम हे जळू शकतं. आता ह्याच्यामध्ये मी मनुके घातले आहेत. आता हे सर्व आपण तळून घ्यायचं आहे. हे बघा, हे झालेले आहे तिथे तळून. आता मी एका हे प्लेटमध्ये काढून घेते आणि गॅस हा मंद करून ठेवते. त्याच्यामध्ये आपल्याला या उरलेल्या तुपामध्ये एक वाटी मी रवा घालते. रवा हा मीडियम साईजचा आहे, जास्त बारीक रवा घ्यायचा नाही आहे. आणि अजून एक वाटी रवा घालणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी 2 वाटी रवा घातलेला आहे एकाच वाटीच्या मापाने. आणि उरलेलं जे तूप आहे ते पण याच्यामध्ये घालते मी. आणि मंद गॅस करून मी आता हा रवा पूर्ण सगळा भाजून घेणार आहे. मंद आचेवर आपण हा भाजायचा आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो रवा भाजण्यासाठी. हे बघा, असा हा मी रवा आता हा भाजून घेते. हे बघा, आता हा रवा भाजत आलेला आहे. आता आपण हा पॅन आहे ना उतरून बाजूला ठेवूया आणि या गॅसवरती अजून एक भांडं ठेवूया. त्याच्यामध्ये मी 2 वाटी दूध घालणार आहे. हे बघा, आणि 2 वाटी पाणी घालायचं आहे. त्याच वाटीच्या मापाने मी 2 वाट्या पाणी घालते. म्हणजे मी जो रवा घेतलेला होता ज्या वाटीने, त्याच वाटीच्या मापाने 2 वाटी दूध आणि 2 वाटी पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि याला चांगली उकळी येऊन दे.
हे बघा, याला उकळी येते. आता आपण हे भांडं उतरून ठेवूया. परत मी इकडे पॅनवरती रवा भाजून घेतलेला जो पॅन आहे तोच इकडे ठेवते आणि याच्यामध्ये मी आता हे दूध पाणी घालते. हे बघा, हळूहळू ओतायचं आहे आपण आणि गॅस हा मंद ठेवायचा आहे पहिल्यांदा, नंतर थोडासा वाढवायचा आहे, कारण जर आपण उकळलेलं हे दूध पाणी घातलं तर एकदम ते आपल्या हातावर येऊ शकतं त्याचे बबल्स म्हणून. आता आपण काय करूया, याच्यामध्ये आपल्याला एक केळ घालायचं आहे. मी केळ सोलून घेतलेलं आहे, हे बघा. आता याच्यामध्ये मी या चमच्याने थोडे थोडे याचे छोटे छोटे काप करून याच्यामध्ये घालते. गॅस मी मंदच ठेवलेला आहे एकदम आणि हे पटपट मी असं हे केळ हे तुकडे करून याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा, याच्यात घातलेले आहेत आणि आपण हे हलवून घ्यायचं आहे. गॅस आपण हा मंदच ठेवायचा आहे. हे बघा, असं हे हलवायचं भरभर आणि थोडं थोडं जर केळ राहिलेलं असेल तर आपण हे उलातण्यानं आपण हे थोडं बारीक करून घ्यायचं आहे. आता या शिऱ्यामध्ये मी 2 वाटी साखर घालते. हे बघा, रेसिपी शूट करताना 1 वाटी घातलेलं शूट झालेलं आहे, 1 वाटी घातलेलं शूट झालेलं नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की याच्यामध्ये 2 वाटी साखर घातलेली होती मी. आता हे छान असं आपण हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आता थोडंसं गॅसची फ्लेम मी थोडी मोठी केलेली आहे, थोडीशी, जास्त पण मोठी करायची नाही आहे. आणि हे पूर्ण हा आता शिरा आहे ना आपण हलवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स शेवटी हे घालते याच्यामध्ये. आणि आता आपण याच्यावर थोडं एक 5 मिनिटं आपण एक झाकण ठेवायचं आहे आणि थोडं मंद आचेवर याला ठेवायचं आहे. आता 5 मिनिटांनंतर हे बघा, रवा आहे ना तो असा उमलला जातो आणि छान असा सुटसुटीत हा होतो. हे बघा कसा झालेला आहे. आपल्याला पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण व्यवस्थित घ्यायला तेव्हा हा शिरा छान असा सुटसुटीत होतो, उमलल्यासारखा असा सुटसुटीत असा हा होतो. हे बघा, तयार झालेला आहे सत्यनारायणाचा प्रसाद. आता याच्यामध्ये तुम्ही थोडी तुळशीची पानं जरी याच्यात आत्ता करताना जरी घातली तरी चालेल किंवा नैवेद्य दाखवताना घातली तरी सुद्धा चालेल. तयार आहे सत्यनारायणाचा प्रसाद. ह्या व्रतवैकल्याच्या दिवसामध्ये तुम्ही हा सत्यनारायणाचा प्रसाद मी जशी रेसिपी तुम्हाला दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा आणि नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटूया Satarchi Sugranमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा आणि माझा व्हिडिओ बघत रहा. धन्यवाद.